Hello everyone, आज आपण महाराष्ट्रातील नदी प्रणाली याविषयी पाहणार आहोत. सह्याद्री हा महाराष्ट्रातील नदी प्रणालीचा प्र मुख्य जलविभाजक आहे. सह्याद्री जलविभाजकामुळे पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिमवाहिनी नद्या या नद्यांचे दोन प्रकार पडतात. पहिला आपण पाहणार आहोत पूर्ववाहिनी नद्या. सह्याद्री पर्वतामध्ये उगम पाहून दख्खनच्या पठारावरून पूर्वेकडे वाहत जाणाऱ्या नद्या त्यांना असं पूर्ववाहिनी नद्या म्हणतात. यापैकी मोठ्या नद्या पुढे जाऊन आंध्र प्रदेश व कर्नाटकातून वाहत जाऊन आपल्या उपसागरास मिळतात. यापैकी मोठ्या नद्या पुढे आंध्र प्रदेश व कर्नाटकमधून वाहत जाऊन बंगालच्या उपसागरास मिळतात. गोदावरी, भीमा, कृष्णा या काही पूर्ववाहिनी नद्या आहेत. आता पाहू पश्चिमवाहिनी नद्या. पश्चिमवाहिनी नद्या या सह्याद्री पर्वतामध्ये उगम पाहून कोकण किनारपट्टीवरून वाहत जाणाऱ्या नद्या आहेत. या नद्या पुढे अरबी समुद्रास मिळतात. कोकणातील वैतरणा, उल्हास, सावित्री या काही पश्चिमवाहिनी नद्या आहेत. तसेच सातपुडा पर्वतरांगेतील तापी आणि पूर्णा याही पश्चिमवाहिनी नद्याच आहेत. नर्मदा महाराष्ट्राच्या वायव्य सरहद्दीस स्पर्श करून पश्चिमेस वाहते व अरबी समुद्रास मिळते. आता आपण महाराष्ट्रातील नद्यांची खोरी पाहू. गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी, कोकण आणि नर्मदा ही महाराष्ट्रातील नद्यांची खोरी आहेत. याची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम गोदावरी नदीचे खोरे. गोदावरी नदी ही महाराष्ट्र तसेच दक्षिण भारतातील सर्वात मोठी नदी आहे. दख्खनच्या पठारावर पश्चिम घाटापासून पूर्व घाटापर्यंत वाहत जाऊन पुढे बंगालच्या उपसागरास ही नदी मिळते. या नदीचा उगम नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर गावामागे सह्याद्रीतील ब्रह्मगिरी डोंगरावर होतो. या नदीची एकूण लांबी एक हजार चारशे पासष्ट किलोमीटर आहे. एकूण लांबीपैकी सहाशे अडुसष्ट किलोमीटर लांबी ही एकट्या महाराष्ट्रात आहे. या नदीचे एकूण क्षेत्रफळ हे तीन लाख तेरा हजार तीनशे एकोणनव्वद चौरस किलोमीटर आहे. तर एकूण क्षेत्रफळापैकी एक लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर एवढे क्षेत्र एकट्या महाराष्ट्रात मोडते. गोदावरी प्रवाहाची सर्वसाधारण दिशा ही पूर्व आग्नेय आहे. या नदीचा मार्ग नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, बीड तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असा होतो. ही नदी पुन्हा आंध्र प्रदेश राज्याच्या आदिलाबाद, निजामाबाद, करीमनगर तसेच पुन्हा आग्नेयकडे वळून वारंगल, खम्मम जिल्ह्यातून जाऊन बंगालच्या उपसागरास मिळते. ही नदी तिच्या मुखाजवळ त्रिभुज प्रदेश निर्माण करते. गोदावरी नदी प्रणालीची क्षेत्रफळ टक्केवारी. या नदीचा अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के भाग हा एकट्या महाराष्ट्रात आहे, तर तेवीस पॉईंट आठ टक्के भाग हा एकट्या आंध्र प्रदेशमध्ये मोडतो.
मध्य प्रदेश व छत्तीसगड हे दोन्ही राज्य मिळून वीस पॉईंट सात टक्के, तर ओरिसामध्ये पाच पॉईंट पाच टक्के आणि कर्नाटकामध्ये एक पॉईंट चार टक्के असा हा म-, क्षेत्र मोडतो. गोदावरीला दक्षिण भारताची गंगा असंही म्हणतात. आता आपण पाहू गोदावरी खोऱ्याचे विभाग. यापैकी पहिला आहे गोदावरी मुख्य नदी खोरे. गोदावरीला उजव्या तीरावरून काही नद्या येऊन भेटतात. त्या आहेत दारणा, प्रवरा, मुळा, बोरा, सिंदफणा, बिंदुसरा आणि कुंडलिका. तर डाव्या तीरावरून म्हणजेच उत्तरेकडून कादवा, शिवना व खाम या नद्या येऊन मिळतात. शिवना नदी ही सातमाळामध्ये उगम पावते, तर सिंदफणा नदी ही बीडच्या बालाघाटमध्ये उगम पावते. दारणा नदी ही कळसुबाई शिखराजवळ उगम पावते, तर प्रवरा नदी ही हरिश्चंद्र डोंगराजवळ डोंगराजवळील भंडारा भंडाराजवळ उगम पावते. त्यानंतर आपण पाहू पूर्णा खोरे. पूर्णा नदीचा उगम हा अजंठ्याच्या डोंगरातून होतो. दक्षिणेकडे परभणीवरून डावीकडून गोदावरी ही नदी येऊन मिळते. त्याआधी पूर्णा व दुधना या दोन नद्याचा संगम होतो. पूर्णा या नदीला डाव्या तीरावरून खेळणा ही नदी, तर उजव्या तीरावरून अंजना, गिरजा, कापरा आणि दुधना या नद्या येऊन मिळतात. आता आपण पाहू मांजरा नदी खोरे. बीड जिल्ह्यातील पाटोदा पठारावरील मांजरसुंबा येथे या नदीचा उगम होतो. ही नदी अंबाजोगाईच्या दक्षिणेकडे वाहते व पुढे लातूरमधून वाहत जाते. नांदेडवरून पुढे गेल्यावर कोंडलवाडीजवळ गोदावरीस ही नदी मिळते. यातील नद्या तावरजा, तेरणा, गिरणा, लेंडी, मन्याड या आहेत. या नद्यांचा साधारणतः प्रवाह उत्तर दक्षिणेस आहे. आता आपण पाहू पैनगंगा नदी खोरे. पैनगंगा या नदीचा उगम अजंठ्याच्या टेकड्यात होतो. पैनगंगा ही नदी यवतमाळच्या पूर्व सरहद्दीवर बल्लारपूर येथे वर्धा नदीला येऊन मिळते. पैनगंगा नदीला उजव्या तीरावरून कथायू ही नदी, तर डाव्या तीरावरून पूस, अडाण, आरणा, आघाडी व खुनी ही नदी येऊन मिळते. आता आपण पाहू वर्धा नदी खोरे. मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील सातपुडा रांगाच्या दक्षिण उतारावर या नदीचा उगम होतो. महाराष्ट्र महाराष्ट्रात ही नदी चारशे पंचावन्न किलोमीटर एवढ्या अंतरात आहे. या नदीला उजव्या तीरावरून वेमला, निगुडा, विदर्भ, तर डाव्या तीरावरून कार, बोर, नंद आणि इरई या नद्या येऊन मिळतात. लांबीनुसार महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. महाराष्ट्रात या नदीची लांबी चारशे पंचावन्न किलोमीटर एवढी आहे. वर्धा नदी ही चंद्रपूर, बल्लारपूर या ठिकाणी पैनगंगा नदीस मिळते. यानंतर आपण पाहू वैनगंगा नदी. मध्य प्रदेशातील शिवनी जिल्ह्यातील मैकल पर्वतरांगेच्या दरेकसा टेकड्याजवळ भाकल येथे या नदीचा उगम होतो.
नागपूर मैदानावरून कन्हान, पेंच या नद्या तर गोंदिया जिल्ह्यातील बाघ या उपनद्या वैनगंगेस येऊन मिळतात. यानंतर आपण पाहू प्राणहिता नदी. वर्धा व पैनगंगा व पुढे वैनगंगेबरोबरील संयुक्त प्रवास प्राणहिता असे म्हणतात. यानंतर इंद्रावती नदी खोरे मध्य प्रदेशमध्ये उगम पावणारी विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यातून वाहून पुढे गोदावरीस मिळणारी ही नदी. या नदीला बांदिया, अकेरा, डोंगरी आणि कोटरी या उपनद्या येऊन मिळतात. ही माहिती घेतली आपण गोदावरी नदी खोऱ्याविषयी. यानंतर आपण महाराष्ट्रातील मुख्य नदी खोरे यातील दुसरे भीमा नदी खोरे पाहणार आहोत. भीमा नदीचा उगम पुण्याजवळ भीमाशंकर येथे होतो. खंडाळ्याच्या उत्तरेस चाळीस किलोमीटर अंतरावर, आग्नेयेस चारशे एक्कावन्न किलोमीटर अंतर वाहत जाणारी ही नदी आहे. कर्नाटकात रायचूरजवळ कुरगुड्डी येथे कृष्णा व भीमा या नद्यांचा संगम होतो. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. शंभू महादेव डोंगर रांगेमुळे महाराष्ट्रात भीमा व कृष्णा नदी खोरे विभक्त झाले आहेत. महाराष्ट्रात या नदीची लांबी चारशे एक्कावन्न किलोमीटर आहे. यापैकी दोनशे ब्याऐंशी किलोमीटर ही लांबी ही एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. भीमा नदीचे राजकीय क्षेत्र पुणे, सोलापूर, साताऱ्यातील खंडाळा, फलटण, दहिवड, अहमदनगरमधील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, बीडमधील आष्टी, उस्मानाबादमधील परंडा, भूम, तुळजापूर आणि उमरगा. भीमा या नदीला उजव्या तीराने भामा, इंद्रायणी, मुळामुठा, नीरा, मान या नद्या मिळतात, तर डाव्या तीराने वेळ, घोड, सीना या नद्या येऊन मिळतात. भीमा नदी खोऱ्यातील जी उपखोरे आहेत ते आपण पाहणं पाहू. यापैकी पहिले सीना खोरे. सीना या नदीचा उगम अहमदनगरमध्ये होतो. सीना या नदीला दोन उप उपनद्या आहेत, भोगवती व बोरी. यानंतरची नदी आहे ती वेळ नदी. यानंतर आपण पाहू घोड नदी. या नदीचा उगम सह्याद्रीमध्येच होतो. या नदीला कुकडी व मीना या दोन उपनद्या आहेत. यानंतर आपण पाहू भामा नदी. भामा नदीचा उगम हा भीमाशंकरच्या दक्षिणेस दहा किलोमीटर अंतरावर होतो. इंद्रायणी नदी लोणावळा जवळ कुरवंडा खेडा येथे या नदीचा उगम होतो. आंध्र आंध ही या ही इंद्रायणी नदीची उपनदी आहे. देहू, आळंदी या तीर्थस्थानातून वाहत जाणारी ही नदी. यानंतर पाहू मुळामुठा. बोरघाटच्या दक्षिणेस या नदीचा उगम होतो. मुळामुठा यांचा संयुक्त प्रवाह रांजणगाव येथे भीमा नदीस येऊन मिळतो. नीरा नदी ही नदी भोर तालुक्यात उगम पावते. आता आपण पाहू तिसरे मुख्य नदी खोरे म्हणजेच कृष्णा नदीचे खोरे. कृष्णा नदीचा उगम दख दख्खनच्या पठारावर पश्चिम घाटापासून पूर्व घाटापर्यंत वाहून जाऊ वाहत जाऊन पुढे बंगालच्या उपसागरास मिळते. कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथे बाराशे वीस मीटर उंचीवर होतो. महाबळेश्वर येथे कृष्णा, वेण्णा, कोयना, गायत्री व सावित्री या पाच नद्यांचा उगम आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून कृष्णा नदी वाहत पुढे मच्छलीपट्टमजवळ बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. या नदीची लांबी महाराष्ट्रात दोनशे ब्याऐंशी किलोमीटर आहे. या नदीची एकूण लांबी जर पाहिली तर ती बाराशे नव्वद किलोमीटर एवढी आहे. क्षेत्र सातारा, सांगली व संपूर्ण कोल्हापूर जिल्हा. सह्याद्री पर्वत, शंभू महादेव डोंगर रांगा यांच्या दरम्यान ही नदी वाहते. सह्याद्री पर्वतास बऱ्याच अंशी समांतर आहे. महाराष्ट्रात यास अप्पर कृष्णा खे कृष्णा खोरे असे म्हणतात. या कृष्णा नदीला उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या नद्या वेण्णा, कोयना, वारणा, पंचगंगा, दूधगंगा, वेदगंगा, तर डाव्या तीराने फक्त एक म्हणजेच येरका ही नदी येऊन मिळते. कोल्हापूर जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून पंचगंगा नदी ओळखली जाते. पंचगंगा या नदीला कुंभी, कासारी, तुळशी, भोगवती या चार उपनद्या आहेत, तर सरस्वती ही गुप्त नदी मानली जाते. सरस्वती ही पाचवी नदी मानली जाते, परंतु ती गुप्त आहे. यानंतर आपण पाहू तापी नदीचे खोरे. ही नदी पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. या नदीचा उगम मध्य प्रदेशमध्ये सातपुडा पर्वतरांगावर मुलताई येथे होतो. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात राज्यातून वाहत जाऊन पुढे सुरत येथे अरबी समुद्रात ही नदी मिळते. या नदीची एकूण लांबी ही सहाशे सत्तर किलोमीटर असून याची महाराष्ट्रातील लांबी फक्त दोनशे आठ किलोमीटर आहे. पूर्णा ही तापीची मुख्य उपनदी आहे. तापी या नदीला उजव्या किनाऱ्याने चंद्रभागा, भुलेश्वरी, शहानूर, नंदवान, तर डाव्या तीराने पेढी, काटेपूर्णा, मोरणा, मन व नळगंगा या नद्या येऊन मिळतात. तापी व पूर्णाच्या संयुक्त प्रवाहास पुढे वाघूर, किरणा, बोरी, पांझर, बुराई या नद्या या उपनद्या येऊन मिळतात. तापी नदीचे राजकीय क्षेत्र पश्चिम विदर्भाचा अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा जिल्ह्याचा भाग, तर जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश तापी नदीच्या राजकीय क्षेत्रामध्ये होतो. अमरावती जिल्ह्यातील तापी नदीच्या उपनद्या कापरा, सिपना, गाडगी आणि डोलर या आहेत. तापी नदीची मुख्य उपनदी ही पूर्णा आहे. पूर्णा नदीचा उगम गाविलगड डोंगराच्या दक्षिण उतारावर होतो. तापी नदी जळगावात शिरते, तेथे श्री क्षेत्र चांगदेव जवळ पूर्णा नदी मिळते. अकोला व वाशिममधून काटेपूर्णा, भोरणा, मन, तर बुलढाण्यामधून नळगंगा नदी पूर पूर्णेस येऊन मिळते. यानंतर आपण पाहू नर्मदा नदीचे खोरे.
महाराष्ट्रातून नर्मदा नदीचा काही भाग वाहतो. महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यातून चोपन्न किलोमीटर या नदीचा प्रवाह आहे. या नदीचा उगम मध्य प्रदेश राज्यातील मैकल पर्वतश्रेणीच्या अमरकंटक पठारावर होतो. यानंतर पाहू कोकण नद्या. कोकण किनारपट्टी ही अरुंद आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेस तीव्र उतार आहे. यामुळे कोकणातील नद्यांची लांबी कमी आहे व ते वेगाने वाहतात. या नद्यांची लांबी ही सहसा एकोणपन्नास ते एकशे पंचावन्न किलोमीटर या दरम्यान आहे. कोकणातील नद्या या, अ, सर्वच पश्चिम वाहिनी आहेत. कोकणाचे तीन प्रकार येथे आपण पाहणार आहोत, उत्तर कोकण, मध्यम कोकण आणि दक्षिण कोकण. या सर्वप्रथम आपण उत्तर कोकणातील नद्या पाहू. उत्तर कोकणामध्ये दमणगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, काळू, भातसई, उल्हास, मुरबाडी या नद्या आहेत. यापैकी वैतरणा ही यांपैकी सर्वात लांब अशी नदी आहे. मध्य कोकणातील नद्या पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, काळ, सावित्री, वशिष्ठी, शास्त्री या नद्या आहेत. यानंतर शेवटचा आपण पाहू दक्षिण कोकणातील नद्या. काजवी, मुचकुंदी, वाघोटणे, शुक, गड, करली आणि तेरेखोल या दक्षिण कोकणातील नद्या आहेत. धन्यवाद.